अजितदादाच्या मदतीने धनुभाऊ वाल्मिक अण्णांना सुखरूप बाहेर काढणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्यावर मकोका लावण्यात आला असून आता त्यांचे पाय हळूहळू खोलात जाताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु हे सगळं काही असतानाही संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड हा वाल्मिक कराडच आहे असं सातत्याने भाजपचे सुरेश धस व शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे तसेच संदीप क्षीरसागर यांनी वेळोवेळी सांगितलेले आहे. ह्याचबरोबर बीडचे पालकमंत्रीपद हे धनंजय मुंडेंना देऊ नये अशी मागणी देखील सातत्याने ह्या तिघांनी केल्याची आपल्याला पाहण्यास मिळाली असून आता बीडचे पालकमंत्रीपद हे अजितदादा यांच्याकडे गेल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या बीडचे पालकमंत्री म्हणून अजित पवार हे झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. परंतु अजित पवार जरी बीडचे पालकमंत्री झाले असले तरी पालकमंत्री पदाचा सर्व कारभार हा धनंजय मुंडेच चालवणार असल्याची आता माहिती देखील समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सध्या अटक असलेले वाल्मिक कराड यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी आता धनंजय मुंडे हे अजित पवार यांची मदत घेऊन त्यांना सुखरूप बाहेर काढणार असल्याची देखील माहिती आता समोर येत आहे. वाल्मिक कराड यांच्यावर खंडणी प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्यावर मकोका देखील लावण्यात आलेला आहे. परंतु वाल्मिक कराड यांची सध्या आता सी I डीकडून कसून चौकशी होत असून त्यांच्याकडील असलेली मालमत्तेची देखील चौकशी केली जात असल्यामुळे आता वाल्मिक कराड यांचे पाय आणखी खोलात जाताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. परंतु वाल्मिक कराड यांचे पाय आणखी खोलात जरी जात असले तरीही त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी आता धनंजय मुंडे हे शांत राहून आपली भूमिका बजावणार असल्याचे देखील आता समोर येत आहे. अजितदादा हे बीडचे पालकमंत्री जरी झाले असले तरी मात्र अजितदादांच्या सहकार्याने आता धनंजय मुंडे हे वाल्मिक अण्णा कराड यांना बाहेर काढण्यासाठी आता यशस्वी खेळी खेळणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. काल प्रसारमाध्यमाशी बोलताना धनंजय मुंडे यांनी सांगितले की बिनबुडाचे आरोप न करता शांततेने ज्यावेळेस आरोप सिद्ध होतील त्यावेळेस पाहू, वेळ आल्याच्या नंतर मी माझ्या भूमिकेमध्ये उत्तर देईन अशी स्पष्ट भूमिका देखील धनंजय मुंडे यांनी मांडलेली आहे. या भूमिकेवरूनच असं लक्षात येते की कुठंतरी आता धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या सहकार्याने काहीतरी चाल खेळून वाल्मिक कराड यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणातून सुखरूप बाहेर काढण्यासाठी खेळी खेळणार असल्याचे देखील आता एकंदरीत दिसत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.